हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये, आपल्या नव्या कोऱ्या ह्या सेशनमध्ये. याच्यामध्ये आपण बघणार आहोत आपल्या भावनांचा आणि कपड्यांचा काय संबंध आहे ते, त्याच्याशी रिलेटेड आजचं सेशन आहे. खूप पॉवरफुल असणार आहे. एकदम आपण निग्लेक्ट करतो, अगदी आपण इग्नोर करतो, दुर्लक्ष करतो अशी गोष्ट आपल्या इमोशन्सवर कशी इम्पॅक्ट करते हे आज या सेशनमधनं तुम्हाला कळेल आणि नक्कीच तुम्हाला ते व्हॅल्यू ॲडिशन होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि नमस्कार, जे कोणी पहिल्यांदा आलेत, जे कोणी परत परत येत आहेत, त्यांचे सगळ्यांचे आभार. खूप छान प्रतिसाद देत आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच. या चॅनलवर तुम्हाला law of attraction, hooponopono, mindprograming आणि इमोशनल स्टॅबिलिटी म्हणजे भावनांचा समतोल कसा राखायचा याविषयीचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर आत्ता आपण सुरू करणार आहोत. जसं की आधी पण तुम्ही जर का सिरीज फॉलो करत असाल तर चॅनलवर गेल्यानंतर तुम्हाला दिसेल की वेगवेगळ्या विषयांवर घेऊन मी भावनावर कसा इफेक्ट होतो ते घेऊन आलेली आहे. म्हणजे म्युझिकचा कसा आपल्या इमोशन्सवर इम्पॅक्ट होतो किंवा आपल्या आजूबाजूचा एन्व्हायरमेंट, वातावरणाचा कसा होतो किंवा आपल्या बोलण्याचा कसा होतो, या सगळ्याचं किंवा श्वासाचा आपल्या इमोशन्सवर इम्पॅक्टफुली आपण कसा परिणाम करून घेऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टी मी घेऊन आलेल्या आहेत. आज आहे ते म्हणजे कपड्यांचा. येस, तुम्ही म्हणाल कपड्यांचा काय इमोशन्सशी संबंध, तर आपण बघूया थोडक्यात की बघा आपल्याला जर का आता मला कमेंट्समध्ये सांगा हा हे नक्की की जर का तुमचा वाढदिवस आहे, सपोज एकदम खास दिवस आहे, त्या दिवशी तुम्हाला असं वाटतं ना की नवीन कपडे घालावे आणि ते कपडे घातल्यानंतर तुम्हाला एकदम फ्रेश वाटतं, तो दिवस पूर्णपणे तुमचा आनंदात जातो का तर तुमचा वाढदिवस आहे, तुम्ही नवीन कपड्यात मिरवत असता सगळीकडे आणि ते ब्लेसिंग्स म्हणजे ते आशीर्वाद वगैरे हे सगळं अनुभवता. येस ऑर नो मला कमेंट्समध्ये सांगा. मग सांगा, एखाद्या दिवसाचं जर का नवीन कपडे घातल्यानंतर येणारा फील जर का एवढा स्ट्रॉंग आहे तर आपल्या भावनांचा आणि कपड्यांचा संबंध आहे, डेफिनेटली आहे. बघा, आपले सणवार असले तर आपण खास ठेवणीतले कपडे घालतो. आपल्याला इमिजिएट आपल्या बॉडीला, आपल्या शरीराला ती कमांड जाते की हो आज काहीतरी महत्वाचं आहे. आणि आपण ओव्हरऑल आपलं जे मन, बुद्धी आणि चित्त ह्या सगळ्याला ह्या आपल्या ऍक्शनद्वारे म्हणजे कपडे घालण्याच्या ह्या ऍक्शनद्वारे आपण सूचना देत असतो की येस आज काहीतरी खास आहे. एक्झॅक्टली तसंच आपल्या कपड्यांचा खूप परिणाम होतो आपल्या इमोशन्सवर, आपल्या भावनांवर. बघा, स्वेटर घालून तुम्हाला असं पॉवरफुल, इम्पॅक्टफुल असं कधी वाटेल का की तुम्ही स्वेटर घातलंय, भलं ते नवं कोरं असू दे, पण स्वेटर घालून तुम्हाला असं वाटेल का की हा मला आज खूप मोटिवेट फील होतंय, मी काहीतरी नवीन करणार आहे? नाही होणार. तसंच आहे त्या प्रकारे त्या त्या कपड्यांना त्या त्या प्रकारचं महत्व आहे. जसं की आपल्याला स्कूलमध्ये, शाळेमध्ये युनिफॉर्म घालायला लावतात, त्या युनिफॉर्म घातल्यानंतर मुलांचा त्या शाळेविषयीचा स्वतःचा तो झोन तयार होतो, बॉडीला ती कमांड जाते, शरीराला आणि मनालाही की हो एवढी वेळ ही शाळेची आहे आणि इथे शिस्त पाळणं गरजेचं आहे, इथे शाळेत आहोत आपण.
एक्झॅक्टली मिलिटरीमध्ये किंवा फौजी जे लोक असतात त्यांचा पण युनिफॉर्म असतो आणि त्यांचा युनिफॉर्ममधला त्यांचा ग्रेस, त्यांचं जे काय म्हणू आपण मोटिवेशन किंवा त्यांचं जे बहादुरी असते ती वेगळी असते. पोलिसांच्या वर्दीलाही तेवढीच व्हॅल्यू आहे किंवा डॉक्टर लोक जे ॲप्रन घालतात त्यांच्या ॲप्रनमध्ये त्यांच्या त्या कर्तृत्वाची त्यांची ती शान असते आणि इमिजिएट त्या त्यांच्या सगळ्याच ओव्हरऑल न्यूरॉन सेल्सपर्यंत त्या कमांड जातात तुमच्या कपड्यामुळे. त्यामुळे प्रत्येक कपड्याला व्हॅल्यू आहे, प्रत्येक कपड्याचं vibrations आहेत, कारण की सगळ्या गोष्टी ह्या एनर्जी आहेत. Everything is energy. प्रत्येक गोष्टीत ऊर्जा आहे, तशीच तुमच्या कपड्यामध्ये सुद्धा ऊर्जा आहे. ते कपडे तुम्हाला त्याच प्रकारची ऊर्जा देतात. तर खूपशे जण माझ्याकडे जेव्हा सेशन्सला येतात तेव्हा म्हणतात की मला ना दिवसभर उत्साही वाटत नाही किंवा मला सारख्या सारख्या त्याच त्याच गोष्टी, तेच तेच विचार येतात. चेक करा, जर का तुमच्या बाबतीत असं असेल तर मला सांगा. बघा, तुमचा जेव्हा वाढदिवस असतो, एखाद तुमचा महत्वाचा दिवस, सगळ्यांना आपला वाढदिवस प्रिय असतो, त्या दिवशी तुम्हाला किती छान वाटत असतं. तुम्हाला त्या नवीन कोऱ्या कपड्यात अतिशय उत्स्फूर्त आणि छान मिरवायला आवडतं, छान मस्त वाटतं. येस ऑर नो मला कमेंट्समध्ये सांगा. एक्झॅक्टली जर का काही सण समारंभ आहे तर खास ठेवणीतले कपडे, जरीचे कपडे किंवा नवीन कोट सूट असं घातलं जातं, जेणेकरून त्या सणवाराला आपण चार चांद लावतो किंवा आपण आपल्या मन, बुद्धी आणि चित्तालाही त्या प्रकारे अननोईंगली म्हणजे नकळतपणे कमांड देत असतो की आज काहीतरी खास आहे. एक्झॅक्टली तुम्ही मला सांगा, जर का तुम्ही खूप जास्त ओव्हर थिंकिंग करताय, सतत तेच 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 निगेटिव्ह विचार तुमच्या डोक्यात आहेत, तर मला कमेंट्समध्ये पण सांगा की तुम्ही असं करता का, की तुम्ही एकाच जागेवर बसून आहात, कुठेतरी बेडवर पडलेले आहात किंवा कुठेतरी एकाच रूममध्ये खूप वेळ बसलेले आहात किंवा त्याच त्याच झोनमध्ये आहात आणि तुम्ही असे कपडे घातलेले आहेत की त्या कपड्यांमध्ये जीवच नाहीये. जीव म्हणजे काय, एनर्जीच नाहीये. मग ते मे बी एखादा नाईट ड्रेस असेल, घरातले कपडे असतील, आहे का नाही हे मला चेक करून कमेंट्समध्ये सांगा, येस ऑर नो. हो, मी असं करते किंवा करतो, स्पष्ट लिहा म्हणजे मलाही कळेल की तुमच्यापर्यंत हे जे आहे खूप पॉवरफुल मेसेज आहे, व्हॅल्यू ॲडिशन तुमच्यापर्यंत पोहोचतंय. एक्झॅक्टली जर का तुम्ही तुमच्या बॉडीला, तुमच्या मन, बुद्धी आणि चित्ताला ती कमांडच दिली नाही तुमच्या कपड्यांमधनं, तर तेच तेच निगेटिव्ह एनर्जी कपड्यांमधली तुमच्या पूर्ण शरीरात पसरणार आहे आणि तीच गोष्ट तुमच्या सबकॉन्शियस लेवलपर्यंत जाणार आहे. जसं मी आत्ता सांगितलं, एखादा पोलीस ऑफिसर बघितल्यानंतर आपल्याला जे इमिजिएटली आपल्या चेहऱ्याला जी इमेज दिसते, आपल्याला जी इमेज दिसते, आपल्या मनात तो आदर निर्माण होतो. एक्झॅक्टली तसंच आहे. आपण सुद्धा जेव्हा असे काही निगेटिव्ह vibrations वाले कपडे घालतो आणि तेही अवेळी घालतो, म्हणजे नाईट ड्रेस किंवा नाईट सूटची वेळ काय आहे रात्री घालण्याची, म्हणजे त्यावेळेस आपल्या शरीराला ही कमांड जाते की आता रिलॅक्स व्हायचं आहे आणि आता आराम करायची वेळ आहे.
तेच कपडे जर का आपण जेव्हा प्रॉडक्टिव्ह वेळ आहे आपल्या शरीराला सांगण्याची किंवा आपल्या दिवसाची, मे बी सकाळी सकाळी ऑफिसला सकाळचा वेळ आहे किंवा दुपारचा वेळ आहे, जेव्हा आपल्याला ती काम करण्याची ऊर्जा नेमकी हवी आहे, त्याच वेळेस जर का आपण दिवसभर त्याच कपड्यांमध्ये असू तर ते कपडे आपल्याला एनर्जी कशी देतील? तुम्ही बॉडीला एका साईडला तुमच्या शरीराला कमांड देताय की फील रिलॅक्स, अगदी शांत राहा, आणि दुसऱ्या साईडला अशी अपेक्षा ठेवताय की मला प्रसन्न वाटलं पाहिजे, मला छान वाटलं पाहिजे. नाही होणार आहे. एक्झॅक्ट विरुद्ध क्रिया करताय तुम्ही, त्यामुळे ते तसं होणार नाही. बलबॉन मला कमेंट्समध्ये लिहा की हो, हे नवीन होतं माझ्यासाठी, असं लिहा, म्हणजे मला खरंच कळेल की तुमच्यासाठी हे नवीन होतं. जेव्हा केव्हा आपल्याला कुठेतरी खास जायचं आहे तेव्हा आपण खास कपडे घालतो. मग तसं डे टू डे लाईफमध्ये का नाही? प्रत्येक दिवस आपल्यासाठी खास आहे आणि प्रत्येक दिवस हा नवीन कोरा आपल्याला ॲज अ गिफ्ट म्हणून मिळालाय. मग जेव्हा आपल्याला प्रॉडक्टिव्ह राहायचं आहे, मनातनं इन्स्पायर्ड ॲक्शन याव्यात अशी इच्छा आहे, आपल्याला प्रसन्न राहायचंय, मोटिवेशनल राहायचं आहे, स्वतःला दिवसभर त्या कामाच्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित काम व्हावं म्हणून फोकस करायचं आहे, तेव्हा आपण आपल्या शरीराला, आपल्या सबकॉन्शियसला कपड्यांद्वारे सुद्धा ही सूचना चांगल्या प्रकारे देऊ शकतो. इस्त्रीच्या कपड्यांमध्ये आपण कसंही लोळणार नाही, कसंही पडलोय, असं झालंय, असं नाही होत. आपण इस्त्रीच्या कपड्यांमध्ये आपली बॉडी स्ट्रेट ठेवतो किंवा आपल्याला जे काम करायचं आहे ते करतो. कुणाच्या ऑफिसमध्ये युनिफॉर्म्स असतात किंवा तुम्ही स्कूल टीचर असाल तर तिथे युनिफॉर्म असतो किंवा तुमचं जे काही प्रोफेशन आहे तिथे युनिफॉर्म आहे, कारण की ते युनिटीला व्हॅल्यू आहे आणि तो घातल्यानंतर तुमच्या सबकॉन्शियस, तुमच्या बॉडी आणि तुमच्या मन, बुद्धी, चित्ताला ही कमांड जाते की काहीतरी प्रॉडक्टिव्ह या वेळात करायचं आहे. त्यामुळे तुमच्या कपड्यांचा खूप जास्त फरक पडतो. Not only की फक्त तुमच्याकडे बघून जज करतात लोक, कपड्यांकडे बघून, ते तर झालंच, पण असंही सबकॉन्शियसली तुमच्या इमोशन्सवर पण फरक पडतो. काही रंग असे आहेत की त्या रंगांचाही आपल्या इमोशन्सवर फरक पडतो. अतिशय डल किंवा अगदी मरगळलेले कलर जर का तुम्ही घातले तर तुम्हाला अजिबात उत्स्फूर्तता किंवा प्रसन्नता वाटणार नाही. ज्या क्षणी तुम्हाला जास्त ऊर्जावान फील करायचं आहे त्या क्षणी तुम्ही ज्या कलर्समध्ये एनर्जी आहे असे कलर घातले पाहिजेत. ब्राईट कलर्स, डार्क कलर असे कलर घातले पाहिजेत, तरच तुमच्या शरीराला ती कमांड जाते. एक लक्षात घ्या, तुमचे कपडे किंवा तुमचं वॉर्डरोब किंवा तुमचं कपाट हे फक्त कपड्यांचा ढिगारा नाहीये, ते एक ऊर्जास्थान आहे. ते कपडे तुमच्यासाठी ती एनर्जी पास ऑन करतात. त्यामुळे तुमचं ओव्हरऑल पर्सनॅलिटी, तुमची आयडेंटिटी तयार होते. आणि hooponopono म्हणजे ज्याचे सेशन्स मी घेते, hooponopono EFT म्हणजेच emotionalfreedomtechnique, त्याच्यामध्ये सेल्फ आयडेंटिटीला खूप व्हॅल्यू आहे. जर का माझी पर्सनॅलिटी माझ्या रिअल लाईफमध्ये अलाइनमेंटमध्ये नाहीये, डे टू डे लाईफमध्ये म्हणजे रोजच्या जीवनात जर का मी मला स्वतःलाच व्हॅल्यू देत नाहीये, मग ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी खूप त्याच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तर माझी आयडेंटिटी म्हणजे माझी सेल्फ इमेज, माझी स्वप्रतिमा अतिशय खाली आहे आणि अतिशय खाली किंवा झिरो लेव्हलला जर का माझी सेल्फ इमेज आहे तर तशाच गोष्टी, तसेच प्रसंग, तशाच व्यक्ती मी अट्रॅक्ट करत जाणार आणि त्याच त्याच निगेटिव्ह इमोशन्स माझ्या मनात तयार होणार. चेक करा, जे वर्क फ्रॉम होम करतात त्यांनी जर का घरातले कपडे घालून काम करत असाल तुम्ही, तर तुमचं तेच काम इतकं रेंगाळत जातं आणि तेच तुम्ही ऑफिसमध्ये गेलात तर तुम्हाला तेच काम पटकन झाल्यासारखं होतं. येस ऑर नो मला कमेंट्समध्ये सांगा. खूपशा जणी ज्या कोणी लेडीज आहेत किंवा ज्या टीन एजमध्ये आहेत त्या पण नाईट सूट, नाईट ड्रेस घालून दिवसभर घरामध्ये होतं असं की तुमचं ते काम होतच नाही पटपट आणि तुम्ही म्हणता की कामातच अख्खा दिवस जातो, कळत नाही, मला वेळ मिळत नाही. कसा मिळेल? तुम्ही तुमच्या सबकॉन्शियसला, तुमच्या या शरीराला ती सूचनाच दिली नाही की आत्ता प्रॉडक्टिव्ह राहायचंय, आता कार्य करायचं आहे, काम करायचं आहे. त्यामुळे तुमचा जो पेहराव आहे, तुमचे जे कपडे आहेत, हे खूप तुमच्या भावनांवर इनडायरेक्टली इफेक्ट करत असतात. तर I hope की मी तुमच्या या सगळ्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन केलं असेल. इथून पुढे जेव्हा केव्हा तुम्हाला प्रॉडक्टिव्ह फील करायचे, रादर रोज सकाळी एक छान स्वच्छ धुतलेला, इस्त्री केलेला ड्रेस जर का तुम्ही घातलात आणि जरी तुम्ही घरात काम करताय किंवा घरून काम करताय तरीही तुम्हाला इमिजिएटली इफेक्ट पडेल, तुम्हाला इमिजिएटली पॉवरफुल होईल, कारण की ही पॉवर तुमचे कपडे, तुमचे एनर्जी, ऊर्जा क्रिएट करत असतात. त्यामुळे चेक करा, जेव्हा जेव्हा तुम्हाला वाईट वाटतंय, उदास वाटतंय, तेव्हा तेव्हा बघा तुम्ही काय घातलंय, कुठे बसलात, कसं आहात, त्यामुळेही खूप फरक पडतो. तर I hope की तुम्हाला याच्यामुळे बराचसा फरक पडला असेल, बरंचसं व्हॅल्यू ॲडिशन झालं असेल. इथून पुढे नुसतं I love मी, माझं स्वतःवर प्रेम आहे असं म्हणू नका, तर ते प्रत्यक्षात दाखवा. आता डेली healing चॅलेंज जे मी रोज घेते, लाईव्ह असतं 9 वाजता रोज रात्री, मंडे टू फ्रायडे, सोमवार ते शुक्रवार. त्याच्यामध्ये सेल्फ लव्ह सिरीज चालू आहे. वेगवेगळ्या दिवसाला वेगवेगळ्या प्रकारे सेल्फ लव्हची हाय vibrations, हाय एनर्जी व्हायब्रेशन्सवर व्हायब्रेट होण्याची संधी आहे. लाईव्ह करून घेतलं जातं. जर का तुम्हाला त्याच्यामध्ये ॲडमिशन घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डेली healing चॅलेंज अशी लिंक आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती तर मिळेलच, डेली healing चॅलेंज नेमकं काय आहे त्याची, मराठीतून असतं ते, आणि प्लस तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी बटनही आहे. तर मग वाट कशाची बघता, लवकरात लवकर डेली healing चॅलेंजला ॲडमिशन घ्या. त्याच्या खालीही व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. hooponopoo आणि EFTचे फ्री सेशन्स असतात, त्याचेही तुम्हाला डिटेल्स व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आल्यानंतर मिळतील की ते फ्री सेशन्स कधी असतात ते. So thank you so much मग या चॅनलला एवढा भरभरून प्रतिसाद दिल्यासाठी. त्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा अशा कुणाला तरी की ज्यांना कपड्यांची व्हॅल्यूज नाहीये, कसेही राहतात, त्यांना कळत नाहीये की हेही तुमचे इमोशनल वेलबिंग ठरू शकतात. कपडे खूप जास्त मदत करू शकतात ह्या सगळ्याला. तर अशा कुणाला कुठल्या तरी 3 मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you so much. धन्यवाद. भेटूया पुढच्या सेशनमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Thank you.